स्वातंत्र्य दिन येवला तहसील कार्यालयात उत्साहात ध्वजारोहण सोहळा पार पडला प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे यांच्या हस्ते सकाळी राष्ट्रीय ध्वज फडकविण्यात आला यावेळी तहसीलदार आबा महाजन पोलीस निरीक्षक अनिल भवारी पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक तसेच महसूल पंचायत समिती नगरपालिका आदी विविध विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते ध्वजारोहणानंतर उपस्थितांनी अंमली पदार्थ विरोधी शपथ घेतली येवला मर्चंट बँकेत चेअरमन पूजा मनीष काब्रा यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले तसेच येवला येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत समितीत सब, सभापती सविता पवार यांनी ध्वजारोहण केले शहरातील पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले तसेच नगरपालिका येथे मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले तालुका पोलीस स्टेशन येथे संदीप मंडलिक यांनी ध्वजारोहण केले भारताचा वा स्वातंत्र्य दिन समारोह आज येवला उपविभागा उपविभाग स्तरीय कार्यक्रम या प्रशासकीय संकुल येवला या ठिकाणी पार पडला या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी उपविभागातील सर्व नागरिक बंधू भगिरींना भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झाले मी त्यांना दे दे गुरुकुल जळगाव नूर या ठिकाणाहून विद्यार्थ्यांनी येऊन सैनिकी शिस्तीचं प्रदर्शन या ठिकाणी नागरिकांना केलं आपल्याला केलं मी त्या संस्थेचे आणि विद्यार्थ्यांचे देखील आभार व्यक्त करतो अभिनंदन करतो धन्यवाद आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीय जनतेला मी विशेषतः येवले लासलगाव मतदारसंघातील सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या देशामध्ये वेगवेगळ्या कारणाने वेगवेगळ्या मागण्यांमुळे जे एक मतभेद किंवा जातीय सलोखा बिघडत चाललेला आहे तो लवकरात लवकर दूर व्हावा आणि सर्व आज गोकुळाष्टमी पण आहे त्याही निमित्ताने शुभेच्छा देताना सर्व गुन्ह्या गोविंदाने नांदावे अशी अपेक्षा होती आज पंधरा ऑगस्ट आजच्या दिवशी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं मी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने यवलाला सलगाव मतदारसंघाचे भाग्य घेऊ महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने यवलाला सलगाव मतदारसंघातील सर्व नागरिकांना महिलांना मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा